नमस्कार छोट्या मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये लोककथा आणि संस्कृती. इथे आपण ऐकतो आपल्या सणांच्या आणि संस्कृतीच्या सुंदर गोष्टी. आज आपण ऐकणार आहोत लक्ष्मीपूजनाची गोष्ट. ही गोष्ट आहे संपत्ती, श्रम आणि कृतज्ञतेची. ऐका बरं मग. खूप वर्षापूर्वी एका छोट्या गावात राजा बली नावाचा दयाळू पण अहंकारी राजा राहत होता. तो आपल्या प्रजेला खूप सुख देत असे, पण त्याला वाटायचं माझ्यापेक्षा मोठा कोणी नाही. देवांनी पाहिलं की राजा बली अभिमानात वाढत चाललाय. तेव्हा भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला, एका छोट्याशा ब्राह्मण मुलाच्या रूपात. त्या वामनाने राजाकडे जाऊन म्हणालं, राजा बली, मला फक्त तीन पावलांची जमीन दान दे. राजा हसला आणि म्हणाला, अरे लहान मुला, तीन पावलं, हे घे. वामनाने पहिले पाऊल टाकलं, ते आकाशभर पसरलं. दुसरं पाऊल टाकलं, ते पृथ्वीभर, आणि तिसरं पाऊल ठेवायला जागाच उरली नाही. मग राजा बली म्हणाला, भगवान, तिसरं पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. विष्णूंनी आनंदाने तसं केलं आणि म्हणाले, बली, तू खरा दानवीर आहेस. मी तुला पाताळात राज्य देतो. त्या दिवशी माता लक्ष्मी पाताळात गेल्या बलीला भेटायला. त्यांनी त्याला सांगितलं, आजचा दिवस मी तुला भावासारखा मानते. तुझ्या राज्यात नेहमी संपन्नता राहो. म्हणून म्हणतात, त्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं की घरात संपत्ती, आनंद आणि सौख्य येतं. त्या रात्री घराघरात दिवे लावले गेले. लोक म्हणाले, या लक्ष्मी माता आमच्या घरी सुख समृद्धी नांदो. आणि त्या दिवसापासून प्रत्येक घरात दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं, कारण माता लक्ष्मी प्रकाशात वास करते. तर छोट्या मित्रांनो, ही होती लक्ष्मीपूजनाची गोष्ट. संपत्तीपेक्षा मूल्य आणि पैशापेक्षा संस्कार यांचं महत्त्व सांगणारी. पुढच्या भागात आपण आणखी एक सुंदर सण आणि त्याची गोष्ट ऐकूया. तोपर्यंत तुमच्या घरात प्रकाश, आनंद आणि प्रेम पसरवा. शुभ दीपावली आणि शुभ लक्ष्मीपूजन.